नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण जोड अक्षरे आणि त्यापासून तयार होणारे जोड शब्द याबद्दल बोलणार आहोत. बहुतांश सर्वच मुलांना हा प्रॉब्लेम असतो की जेव्हा त्यांना रीडिंग करायला लावतात तेव्हा ते नॉर्मल जे शब्द असतात, सेंटेन्सेस असतात ती बरोबर वाचतात, पण जर त्या सेंटेन्समध्ये, त्या वाक्यामध्ये एखादा जर जोड शब्द आला तर ते आपसुकच तिथे अडखळले जातात, त्यांना वाचताना थोडा प्रॉब्लेम येतो. तर असं का होतं? कारण की आपण जोडाक्षरे मुलांना समजून व्यवस्थित सांगत नाही. जोड अक्षर म्हणजे काय, ते कसं तयार होतो हे जर मुलांना समजलं तर त्यांच्या ह्या चुका होणार नाही, ते अस्खलित मराठी वाचतील आणि लिहितानाही त्यांच्या जोडाक्षर किंवा जोडशब्द लिहिताना चुका होणार नाही. तर पाहूया सोप्या पद्धतीने मुलांना कसं समजून सांगायचं. त्याआधी धन्यवाद तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टबद्दल, आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, जेणेकरून मुलांचं जोडाक्षराचं जे कन्फ्युजन आहे ते दूर होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जोडाक्षरे इथे तुम्हाला दिसत असेल, मी क ते ज्ञ पर्यंत सगळे व्यंजन इथे लिहिलेले आहे. तुम्ही म्हणाल त्यात काय एवढं, ते तर मुलांना येतच. हो येतच, पण तेच व्यंजन जोडाक्षरामध्ये, जोडाक्षर म्हणजे काय की आपण ते व्यंजन हे अर्ध लिहितो. जेव्हा एक अर्ध व्यंजन आणि दुसरं व्यंजन जेव्हा एकत्र येतं तेव्हा ते जोडाक्षर तयार होतं. अजूनही वेगवेगळ्या पद्धतीने जोड सेम सेम अक्षर पण दोनदा लिहून आपण आपलं जोडाक्षर तयार होतं. पण मेन म्हणजे काय, जोड अक्षर लिहायचं कसं ही मुलांना माहीत नसतं आणि जोड अक्षर वाचताना त्यांना माहीत नसतं हे अर्ध म्हणजे काय आहे, त्यामुळे ते कन्फ्यूज होतात. तर तुम्हाला मुलांना प्रत्येक व्यंजन आहे ते अर्ध कसं लिहायचं ते सांगायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल की मी पूर्ण व्यंजन लिहिलेले आहे आणि त्याच्या बाजूला चौकोनामध्ये मी इथे सगळे अर्धे व्यंजन लिहिलेले आहे. सोप्या भाषेत मुलांना तुम्हाला सांगायचं झालं, पूर्ण व्यंजनाला जर तुम्हाला अर्ध करायचं असेल तर सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे ज्या व्यंजनाला उभी रेषा आहे म्हणजे स्टँडिंग लाईन, ज्या ज्या व्यंजनामध्ये उभी रेषा तुम्हाला दिसत आहे ती पुसून टाकायची, ती काढून टाकायची, म्हणजे ते व्यंजन तुमचं अर्ध झालं, अर्ध व्यंजन तयार झालं. आता हे एवढं सोपं आहे की मुलांच्या लगेच लक्षात राहील. इथे बघा, कला थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया. ख बघा, ख ला एक उभी रेषा आहे, ती पुसली, इथे अर्ध तयार झालं. ग ची रेषा पुसली, अर्धा ग तयार झाला. घ ची रेषा पुसली, अर्धा घ तयार झाला. च ची रेषा पुसली, अर्धा च तयार झाला. तसंच तुम्हाला मुलांना सांगायचं, ह्या पूर्ण तुम्ही वाटलं तर त्यांची टेस्ट घ्या, त्यांना असे व्यंजन लिहून द्या आणि फक्त समजून सांगा की ज्या ज्या व्यंजनाला उभी रेषा आहे ती तुम्हाला पुसून टाकायचे, बाकीचं व्यंजन तसंच्या तसं लिहायचं, म्हणजे ते झालं अर्ध व्यंजन. हे एवढं मुलांच्या लक्षात आलं का त्यांना याचा खूप फायदा होणार आहे. आणि राहिलेले जे व्यंजन आहे मी चॉकलेटी कलरमध्ये लिहिलेले आहे ते जेव्हा अर्धे लिहायचे असतात, म्हणजे बघा त्यांना पूर्ण रेषा नाही आहे त्या व्यंजनांना, त्याच्यामध्ये काय काय येतंय बघा, इथे छ येतोय, ट येतोय, ठ येतोय, ड येतोय, ढ येतोय, द येतोय आणि इथे ह आणि ळ येतोय. ह्या व्यंजनांना पूर्ण उभी रेषा नाही आहे, तेव्हा ते अर्धे लिहिताना आपण काय करायचं असतो, त्यांचा पाय मोडायचा असतो. पाय मोडणे म्हणजे ही स्लॅन्टिंग लाईन, हे चिन्ह तुम्हाला द्यायचं आहे. ते व्यंजन जेव्हा तुम्हाला जोड शब्द किंवा जोडाक्षर लिहिताना येणार तेव्हा तुम्हाला असं साईन द्यायचं आहे. हे चिन्ह दिलं म्हणजे ते अक्षर अर्ध लिहिलं गेलं. पण हे पण याच्यात पण ते पुढे मुलांना सांगायचंय. आता एवढंच सांगा, पुढे मुलांना काय सांगायचंय, जेव्हा य बरोबर जेव्हा ती डबल लिहायची असतील तेव्हाच तुम्हाला त्याचा पाय मोडायचा आहे. अदरवाईज तुम्हाला ते व्यंजन पूर्ण आणि अर्ध सेमच असं तुम्हाला तसंच्या तसं लिहायचं, ते मी पुढे समजून सांगेल. आत्ताच्या वेळेस फक्त मुलांना सांगायचं, जर कोणतंही व्यंजन तुम्हाला अर्ध लिहायचं असेल तर त्याला उभी रेषा असेल तर ती पुसून टाकायची, राहिलेलं व्यंजन तसंच्या तसं लिहायचंय म्हणजे झालं अर्ध व्यंजन. आणि ज्यांना पूर्ण रेषा नाही आहे त्यांचा सरळ पाय मोडायचा म्हणजे झाले ते अर्ध व्यंजन. ओके, एवढं सोपं आहे, हे समजलं. तर मग आता पुढे पाहूया मुलं का चुकतात. हे समजलंय तर मुलं चुकणारच नाही, खूप कमी चुका होतील चुकले तरी. तर आता पाहूया आपण कोणत्या कोणत्या प्रकारची जोडाक्षरे असतात आणि त्या जोडाक्षरांपासून कसे जोड शब्द वाचायचे, मुलांना कशी हेल्प होणार आहे याची ते आपण पाहूया. आता इथे बघा, यची जोडाक्षरे व त्यापासून तयार होणारे जोड शब्द. जोड अक्षर हे त्या शब्दामधलं एकच अक्षर असतं, बाकीचे सगळं जेव्हा आपण पूर्ण शब्द केव्हा तयार होत, जेव्हा पूर्ण शब्द तयार होतो तेव्हा त्याला जोड अक्षर नाही म्हणू शकणार, त्याला काय म्हणायचं, जोड शब्द. ओके, हे मुलांना समजून सांगा, जोड अक्षर म्हणजे काय आणि जोड शब्दामध्ये ह्यातला फरक काय आहे. जोड अक्षर म्हणजे हे एक अक्षर, एक अर्ध आणि एक पूर्ण अक्षर मिळून तयार होतंय ते जोड अक्षर, आणि त्या जोड अक्षरापासून जेव्हा शब्द तयार होतो त्याला जोड शब्द म्हणतात. आता इथे के के हे मी लिहिलेलं आहे, हे याच्यामध्ये काय आहे, क अर्धा आहे. हा क त्यांना माहिती आहे, पूर्ण क असा आहे, तुम्हीच विचारायचं पूर्ण क दाखव आणि आता अर्धा क, सॉरी क आणि फ बद्दल सांगायचं राहिलं माझं. आणि र क क बद्दल मला काय सांगायचंय, क मध्ये बघा मध्ये रेषा आहे आणि फ मध्ये पण मध्ये रेषा आहे, या बाकीच्यांना शेवटी रेषा आहे. तर त्याचं अर्ध करता करताना काय करायचं आपल्याला, क एका बाजूचा काढायचा आणि दुसऱ्या बाजूचा थोडासा काढायचा आहे. फ पण तसंच, एका बाजूचं पूर्ण काढायचं आणि दुसऱ्या दुसऱ्या बाजूचं थोडंसं काढायचं. हे मुलांच्या लक्षात राहणार, एवढी मुलं हुशार असतातच. क्य, आता ह्या क मध्ये क कसा काढायचा आणि अर्धा क कसा काढायचा ते मुलांना विचार. आणि ह्याचा तुम्ही सराव करून घ्या, प्रत्येक व्यंजन पूर्ण कसं काढायचं, पूर्ण तर त्यांना येतच आहे, त्याच्याच पुढे लगेच अर्ध काढून दाखव, हे मुलांना तुम्हाला सांगायचं आहे. तर तो म्हणेल असं काढायचं. आणि ह्या क ला जेव्हा य जॉईन होतो तेव्हा त्याला कसं वाचायचं, क ला य. सुरुवातीला असं वाचायचं, क ला य म्हणजे क्य. जेपर्यंत त्यांचा सराव होत नाही, एकदा सराव झाला की तेच वाचणार नाही क ला य, डायरेक्ट ते बोलणार आहे क्य, पण त्यांना समजेपर्यंत क ला य, क ला य क्य, वाक्य. वा तर त्यांना वाचता येणार आहे, त्यांना साधं मराठी वाचता येते, जोड अक्षरामध्ये प्रॉब्लेम होतोय. वा क ला य म्हणजे काय, क्य, वाक्य. आता इथे ख, ख अर्धा आहे, कसा त्यांना विचारायचं काढायचा. ख खला य ख्य, खला य ख्य, संख्या, मुख्य. घ सॉरी घ्य, घ ला य घ्य घ्य घ्या. चला य च, आमच्या, तुमच्या. काना उकार वेलांटी ते येणारच आहे प्रत्येक याच्यामध्ये. जला य, ज अर्धा त्याला य. आणि हा सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगायची राहिली की मुलांना ही एक गोष्ट समजावून सांगा की जेव्हा पण आपण जोडाक्षर लिहितो तेव्हा त्यातलं जे पहिलं अक्षर असतं, जे पहिलं अक्षर असतं ते कायम अर्धच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला पहिलं अक्षर जोड अक्षराचा उच्चार करताना जे पहिलं अक्षर आहे जोड अक्षरामधलं ते तुम्हाला अर्धच लिहायचे. जोड शब्द लिहितानाही जेव्हा जोड शब्दामध्ये तुम्हाला सम आपल्याला समजतं की हा जोड शब्द जोड अक्षर आहे ह्या जोड शब्दातलं, तर त्या जोड शब्दातल्या जोड अक्षराला अक्षरातलं पहिलं जे अक्षर असेल ते तुम्हाला कायम अर्धच लिहायचे. आता ह्या जोड अक्षरामधलं तुम्हीच विचारा मुलांना जोड अक्षर कोणतं आहे तर ते सांगतील पहिलं, कारण की नेहमी पहिलं अक्षर हे आपल्याला अर्धच लिहायचे जोड अक्षरामधलं. आपण कुठे होतो? चलाय च, आमच्या, तुमच्या, जलाय ज, राज्य, झलाय झ, माझ्या, तुझ्या, ट्य, टलाय ट्य, नाट्य, ठलाय ठ्य, मोठ्या. हा बघा इथे आपण पाय मोडला नाहीये टचा आणि ठचा, का नाही मोडलाय? कारण की ते य बरोबर आली. तर जेव्हा ते डबल येणार, टला ट, ठला ठ असे जेव्हा येणार, लठ्ठ मध्ये ठला ठ येतो त्यावेळेस त्या ठचा तुम्हाला पाय मोडायचा आहे. अदरवाईज तुम्हाला जसं पूर्ण व्यंजन आहे तसंच व्यंजन जोडअक्षरामध्ये पण लिहायचं आहे. नाट्य, टला य, ठला य, ठ्य, मोठ्या. ही एक महत्वाची गोष्ट समजून सांगा, पुढे येईल तेव्हा मी पुन्हा एकदा एक्सप्लेन करेलच. डला य ड्य, काड्या, घ ड्या, डला य ड्या, ळ, नला य न्य, शून्य, अन्य, नला य न्य, पाण्यावर, पला य प, प्य, प्या, फला य फ्य, न फ्या त, बला य ब्य, आंब्याची. ओके, ही याची जोडाक्षर आहे, मुलांचा सराव करून जरूर घ्या. भलाय भ्य, अभ्यास, रलाया रलाय सॉरी रलाय र्य, दोऱ्या, ललाय ल्य, आपल्या, वलाय व्य, व्यायाम, शलाय श्य, श्याम, शलाय श्य, धनुष्य, हलाय ह्य, वह्या, ळलाय ळ्य, मळ्यात. हे मुलांना समजेपर्यंत ळलाय हलाय बोलायचे, तुम्हाला नंतर ते स्वतःच बोलणार नाही. ह्य ळ्य श्य श असं ते इझिलीच बोलणार आहेत. पुढे पाहूया अजून कोणती जोडाक्षरं असतात. ह ची जोडाक्षरे असतात आणि त्यापासून तयार होणारे जोड शब्द आपण पाहू. न ला ह न्य, म्हणजे त्यांना उच्चार कसा करायचा ते समजलं पाहिजे, म्हणून आपण फोड करून बोलतोय. न ला ह न्य, पुन्हा व वला ह व केव्हा, आणि त्याला काना मात्रा व हा जोड अक्षर आहे पण त्याला काना मात्रा येऊ शकतो शब्द बनवताना, हेही मुलांना समजून सांगा की वच नाही येणार आहे, त्याला कुठेतरी काना किंवा मात्रा येणार आहे. मला ह म म्हणाला म्हणाले आम्ही, लला ह ल कोल्हा. ही हची जोड अक्षर आहेत, हला जोडून तयार होणारी. तशीच सारखे अक्षर ह्याच्यामध्येच तो रूल येणार आहे की ट ठ ड यांचा आपण पाय मोडणार आहोत, पण इकडे त्याच्या व्यतिरिक्त आपण ह्यांच्यामध्ये ट ठ ड आले तर त्यांचा पाय मोडलेला नाहीये, ती आहे तशीच्या तशीच तुम्हाला लिहायची आहे. पण जेव्हा ती डबल येतात म्हणजे सारखं अक्षर जेव्हा डबल येतं तेव्हा त्याचा तुम्हाला पाय मोडायचा आहे. कोणती अक्षर ज्यांना उभी रेष नाही आहे, कळली ती अक्षर, सारखे अक्षर जोडून तयार होणारे जोडअक्षर आणि जोडशब्द. क ला क क जोर देऊन बोलायचे, ध का क ला का, लिहिताना पण त्यांना क ला क बोलायला सांगायचं म्हणजे तो क डबल लिहायचा हे त्यांना समजेल. आणि जोड अक्षरामध्ये पहिलं अक्षर नेहमी अर्धच लिहायचं, ध का क ला का, अ क ल क ल अक्कल, ख ला ख ख, स खा ख ला खा, च ग चलची गच्ची, त तल त हत्ती, उत्तल तर उत्तर, दला the the, मुद्दल दल मुद्दल, मुद्दल दाम मुद्दाम, नला न त्यांना समजेपर्यंत, नंतर त्यांना तुम्हाला बोलायची गरज नाही, मुद्दल दल तेच बोलणार, मुद्दल, नला न अन्न, जिन्नल नस जिन्नस, पला प गप्पा, मला म गंमत, लला ल किल्ला लला किल्ला, किल्लली किल्ली, डला ड खड्डा. बघा डचा पाय मोडला आपण, डला ड खड्डा, तसं इथं डचा पाय मोडलाय का? काड्या काड्या आणि घड्याळामध्ये डचा पाय मोडला नाही, कारण की जेव्हा पण ती व्यंजन डबल येतील तेव्हाच त्यांचा पाय मोडायचा आहे, बाकीच्या वेळेस तुम्हाला जशी तशीच लिहायचं. अर्ध व्यंजन पण सेम आणि पूर्ण व्यंजन पण सेम. ही गोष्ट एक मुलांना समजून सांगा. काड्या सॉरी डला ड खड्डा, टला ट घट्टला ट घट्ट, ठला ठ लठ्ठला ठ लठ्ठ, चिठ्ठला ठी चिठ्ठी. ठ तुम्ही दोन प्रकारे लिहू शकता, असाही लिहू शकता आणि असाही लिहू शकता. जे मी आता बोलली त्या लेटर इथे लिहिलेले आहेत ती अक्षरं, आणि ती का तशी करायची ते इथे मी लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. आता परत जर मी सांगायला लागले तर व्हिडिओ मोठा होईल. ओके, पुढचं पाहूया. आणि र ची जी जोडाक्षर आहे, र खूप वेगवेगळ्या प्रकारे येतो जोडाक्षरामध्ये, त्यामुळे ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ मी बनवेल तो र वरचा असणार आहे, त्यामुळे तोही व्हिडिओ जरूर पहा. आणि मला अजून सांगायचं आहे की आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही मराठी प्लेलिस्ट आहे त्याच्यातलेही सगळे व्हिडिओ पहा, तुम्हाला आवडतीलच. आणि त्याचबरोबर आपली मॅथ्सची प्लेलिस्ट आहे आणि इंग्लिशचीही प्लेलिस्ट आहे, तर तिथेही तुम्ही जाऊन बाकीचे व्हिडिओ पहा, तुम्हाला जरूर तेही व्हिडिओ आवडतील. आणि व्हिडिओ आवडले तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटही करत जा, कमेंट मला वाचायला आवडतात तुमच्या. दोन व्यंजने जोडून तयार होणारे जोडाक्षर किंवा जोडशब्द, सॉरी जोडाक्षर आणि जो त्यापासून तयार होणारे जोडशब्द. दोन व्यंजने म्हणजे ती दोन्ही वेगळी वेगळी आहेत व्यंजने. आपण इकडे काय पाहिलं की दोन्ही सेम व्यंजन जोडून तयार झालेले होते, इथे दोन्ही व्यंजन वेगवेगळी आहे आणि ती जोडून तयार होणारे जोडशब्द पाहूया आणि जोडाक्षरे. कला त त त क छोटा, क चा उच्चार तुम्हाला कमी करायचा आहे, त चा पूर्ण करायचा आहे. त कला त त युक्ती, क चा उच्चार छोटा करायचा. जे पहिलं अक्षर असतं जोडाक्षरामधलं त्याचा उच्चार आपल्याला छोटा करायचा असतो आणि नंतरचा अक्षराचा उच्चार पूर्ण करायचा असतो, कारण पहिलं अक्षर हे आपण अर्ध लिहिलेलं असतं म्हणून त्याचा उच्चार पण हा आपल्याला अखूड अर्धाच करायचा असतो आणि जे पूर्ण लिहिलेलं आहे त्याचा उच्चार पूर्ण करायचा असतो. कला त त युक्ती द्रव सॉरी द्व दलव द्व द्वेष विद्वान शला क श्क श्क, बघा श चा मी उच्चार छोटा करत आहे, क चा लांब करत आहे. क्ष क्ष लष्कर सलाव स्व अस्वल ग्न गलान ग्न लग्न चला छ छ इच्छा नलाम नम जन्म तलाम त्म महात्मा तलाम त्म त्म त त तचा उच्चार त म करतो का आपण? नाही, कारण ते जोड अक्षर आहे म्हणून तचा उच्चार छोटा करायचा. तम तलाम त्म महात्मा बलाद द शब्द शलाम चष्मा श्मा शचा उच्चार छोटा, मचा लांब, चष्मा स्व स्व स तला स स उत्सव स्न सला न स्न स्नान शलाट ष्ट शलाट ष्ट गोष्ट सलात स्त पुस्तक. तर हे होते सगळे काही जोडाक्षरे आणि त्यापासून तयार होणारे जोडशब्द. रचा आपण वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत, कारण की र हा खूप वेगवेगळ्या प्रकारे लिहिला जातो, त्यामुळे त्याच्यावर मी एक वेगळाच व्हिडिओ बनवेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.